राजुरा विधानसभा क्षेत्राचे आमदार देवराव भोंगळे यांनी जनतेच्या प्रश्नांना तातडीने प्रतिसाद देण्यासाठी आमदार आपल्या दारी या अभिनव उपक्रमाची प्रभावी सुरुवात केली आहे. कोरपणा तालुक्यातील नारंडा गावातून या उपक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. या दौऱ्यात आमदार भोंगळे यांनी नारंडा, माथा, शेरज खुर्द, शेरज बू, हेटी, कोडशी खुर्द, तांबाडी, कोडशी बू, गांधीनगर अशा गावांना भेट दिली. यावेळी ग्रामसेवक, मंडळ अधिकारी, तलाठी, कृषी, बांधकाम, आरोग्य, वन, वीज वितरण, ग्रामीण पाणीपुरवठा, पोलीस विभागाचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. गावातील नागरिकांनी आपल्या समस्या आणि विकासाच्या मागण्या आमदारांसमोर मांडल्या. अनेक प्रश्नांचे तात्काळ निराकरण करून संबंधित विभागांना कार्यवाहीच्या सूचना देण्यात आल्या. या उपक्रमामुळे गाव पातळीवरच प्रशासकीय यंत्रणा आणि लोकप्रतिनिधी यांच्यात थेट संवाद साधला गेला. या उपक्रमाचे ग्रामस्थांनी कौतुक केले. आमदार देवराव भोंगळे यांनी सर्वसामान्य जनतेची कामे त्यांच्या दारी जाऊन सोडविणे हा आमचा उद्देश आहे, असे सांगून या उपक्रमाला सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे स्पष्ट केले.
आमदार आपल्या दारी या संकल्पनेतून आज कोरपणा तालुक्यातील अनेक गावामध्ये शासन प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही व्हिजिट करतो आहे. या सर्व दौऱ्यामध्ये प्रशासनाचे सर्व अधिकारी, तहसीलदार मॅडम असतील, PI असतील, BDO असतील, आरोग्य विभागाचे अधिकारी असतील आणि त्या गावात जाऊन त्या गावातल्या समस्या जाणून त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्नाच्या अनुषंगाने आम्ही हे पाऊल उचललं आहे आणि आज कोरपणा तालुक्यातल्या बहुतांश गावामध्ये आम्ही हा दौरा करतो आहे. याचा उद्देश एकच आहे की शासनाचं धोरण आहे की जनतेला त्यांच्या ठिकाणी सर्व सेवा प्राप्त झाल्या पाहिजे आणि या सेवा प्राप्त करण्याकरता आज माझ्या समवेत आमच्या तालुक्यातले प्रशासनातले सर्व अधिकारी आज या दौऱ्यामध्ये सहभागी झाले आहेत आणि या दौऱ्याच्या माध्यमातून निश्चितच या भागाच्या विकासाकरता व या भागातील जनतेचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याकरता मदत होणार आहे.